नमस्कार मंडळी, सध्या उष्णतेची लाट पसरलेली आहे, सगळीकडे गरमी वाढत आहे आणि अशा याच्यामध्ये थंड नॅचरल माठाचं पाणी प्यायला सगळ्यांना नक्कीच आवडेल. सध्या मार्केटमध्ये अशा प्रकारे मातीचे तांब्या भांडं किंवा जार उपलब्ध झालेले आहेत, पण हे मातीचे तांब्या भांडं घरी आणल्यानंतर ते कसे वापरायचे हे बरेच जणांना माहीत नाही आहे, तर त्याकरता मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. हे मातीचं तांब्या भांडं किंवा जार तुम्ही घरी आणल्यानंतर त्याच्यामध्ये पाणी घालून ठेवायचं आणि ते 24 तास तसंच मुरत ठेवायचं आहे. 24 तासानंतर त्याच्यातलं पाणी काढून टाकायचं आहे. त्यानंतर स्वयंपाकात आपण जे नेहमी मीठ वापरतो ते मीठ घेऊन तांब्या भांड्याला लावून घ्यायचं आहे आणि त्या मिठाने तांब्या भांडं स्वच्छ घासून घ्यायचं आहे. तांब्याला बाहेरनं आतनं सगळ्या बाजूने हे मीठ चोळून घ्यायचं आहे आणि त्याने हा तांब्या घासून घ्यायचा आहे आणि हीच प्रोसेस सेम भांड्यालासुद्धा करायची आहे. साधारण 2 ते 3 वेळेला या मिठाने तांब्या भांडं घासून घ्यायचं आहे. त्यानंतर स्वच्छ पाण्याने तांब्या धुवून घ्यायचा आहे. मिठाने आपण हा तांब्या घासल्यामुळे थोडीफार जी काही माती राहिली असेल तर तीसुद्धा निघून जाते आणि या तांब्याचे छिद्र ओपन व्हायला मदत होते, जेणेकरून जेव्हा तुम्ही याच्यामध्ये पाणी भरता तेव्हा ते लवकर थंड व्हायला मदत होते. तर तुम्ही जर हा तांब्या भांडं विकत आणलात तर अशा प्रकारे तुम्ही ही प्रोसेस नक्की करून बघा, जेणेकरून तुम्हाला मस्त नॅचरल थंडगार असं पाणी प्यायला मिळेल. धन्यवाद.